ओबीसी समाजाची बाजू मांडणारे नेता छगन भुजबळ यांच्यावर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी विधानसभेत टीका करीत अपमानकारक भाषा वापरून ओबीसी नेत्याला नाहक बदनाम केल्याप्रकरणी ओबीसी भटके विमुक्त संघटनेच्या कार्यकर्त्यांची बैठक आज म्हाडा कॉलनी येथे संपन्न झाली. या बैठकीत विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांचा जाहीर निषेध करण्यात आला. तेरा जुलै दोन हजार चोवीस रोजी मराठा समाजाचा शांतता मोर्चा असून ओबीसी समाजाने शहरात शांतता राखून पोलीस प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहन या बैठकीत करण्यात आले.
आणि मनोज जरांगे वाटेल ते बोलतायत, आमच्या ओबीसी नेत्यांना अपमानित करतायत. त्यांचा एकही शब्द आमच्या ओबीसीचे नेते भुजबळ साहेब यांचं नाव घेतल्याशिवाय राहत नाही आणि ते रोजच काहीतरी नवीन बाईक देऊन समाजामध्ये भडकाभडकी करायचं आणि जातीय तेढ निर्माण करण्याचं काम करतायत ते.
सर, शेवटचा प्रश्न, आपण ओबीसीचे नेतृत्व करत आहात, ओबीसींसाठी सुप्रीम कोर्टापर्यंत लढला आहात, ओ मराठा आरक्षणाच्या आपण विरोधात आहात का?
आम्ही मराठा आरक्षणाच्या विरोधात नाही, परंतु मराठा समाजाला जे आरक्षण आहे त्यांना खुल्या प्रवर्गामधून ऑलरेडी दहा टक्के आरक्षण Maharashtra शासनाने दिलेलं आहे आणि ते ओबीसीचं आरक्षण देखील त्याच निकषावरती आहे. आठ लाखाची उत्पन्नाची मर्यादा नॉन क्रिमिनल जे आहे लावलेलं ओबीसीचं, ओबीसी समाजाला नॉन क्रिमिनल आहे, आठ लाखाच्या वरच्या लोकांना आरक्षण मिळत नाही आहे. ई डब्ल्यू एसचं आरक्षण ते घेत आहे, परत ते खुल्या प्रवर्गामध्ये बी आरक्षण घेत आहे आणि परत आता कुणबीच्या नावाने देखील आरक्षण, म्हणजे तीन ठिकाणी मराठा समाजाचे लोक आरक्षण घेत आहेत. आपल्याला वाटल्यास या ठिकाणी जर हे सत्यता पाहायची असेल तर मेडिकल इंजिनिअरिंगचे ॲडमिशनचे प्रवेश बघा तुम्ही कसे झालेले आहेत, ती ई डब्ल्यू एसमध्ये आहेत, कुणबी म्हणून बी आहेत आणि खुल्या प्रवर्गात बी आहेत. म्हणजे अशा प्रकारचं आरक्षण नसतं. मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या मागास नाही. जर मराठा समाजाला ज्यांना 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 आरक्षण कुणबीचे पाहिजे दाखले, अशाने काय करावं, सरकारला त्यांच्याकडे असलेली जी काही संपत्ती आहे, जमीन जायदाद सत्ता ही सरकारला सुपूर्द करावी, परत करावी, किंवा शासनानं अशा रिझर्वेशनची मागणी करणाऱ्या मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांची प्रॉपर्टी जप्त करून त्यांना नंतर आरक्षणाचे दाखले द्यावे.
धन्यवाद. आपलं नाव?
ॲडव्होकेट महादेव आंधळे.